मध्ये मित्रांनो भात आणायला चाललोय.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
हा.
आता एवढं किती बाहेर गेलं असतं.
तुमचं
आमच्या एक ते आज मानतील माणसं त्या टायमा.
झालं मग.
बांधून ठेवा बाहेर. खालीच नाही पडला का
हा कोणाला?
बाबू कसं पण चालतं, काय नाही. पोरं आहेत आमची, भात आणायला आलेत. रोहित जोशीने थम्सअप आणले, थम्सअप मिरिंडा पोरांसाठी खास.
हा कोणता सांगतो काय?
माणसं भात बांधत आहेत. ही आहे रजुताई,
हा आणखी
इकडे सिद्धेश मनवे.
आणि हा बाकीचं
दिवाळीच्या सुट्टीमध्ये कोकणातील पोरं.
तुला काय आलं फोटोच काय काढ यायला हो? कशी येतात कशी नाही, कशी काम करतात, मग सगळ्यांना पाठवी. पण रे माई आता फोटो काढला असता तर दावलाच नाही का?
कसलं
इथं फोटो इथं का त्या बघ काय काय असं तो तुला जायला मला नाही वाटत आहे. काय करतोय? नको घेऊ दे, ए घे तू रोया. जमट आहे का मान किती केला?
मी जागा होता तेव्हा, पण म्हटलं कोण ना कोण काय माहिती.
कुठे नेले नाना बैल? कुठे नेलेलं?
इथंच होतं खाली.
धरणावर, धरणावर.
नाही, इथे बरोबर होतो.
मग हा
हं?
पेंडा बांधण्याची पद्धत.
हा? हा.
त्याला काय दाखवायचं तर तुमची मी बसले. जा जा.